युगांत होते ओढवले, जै महाशंका स्फुरले कृष्णादिकी. तो घोष जरी उपसंवरला, परिपडसाद होता राहिला, तेने दळभार विध्वंसला कौरवांचा. जैसा गजघटा आतू सिंहलीला विदारितू, तैसा हृदया ते भेदितू कौरवांचिया. तो गाजत जव ऐकती, तव उभेची हे घालती, एकमेका ते म्हणती सावध रे सावध. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ती शस्त्रसम्पाती धनुरुद्यम्य पाण्डवः. ते बळे प्रौढी पुरते महारथी वीर होते, ती पुनरपि दळाते आवरिले. मग सरसेपणे उठावले, दोन वटोनी उचलले, तया दंडी क्षोभले लोकत्रय. तेथ बाणावरी धनुर्धर वर्षताती निरंतर, जैसे प्रळयात जलधर आणि बारका. ते देखील या अर्जुने संतोष घेवोनी मने, मग संभ्रमे दिठी सेने घालीतसे. तव संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले. मग लीला धनुष्य उचलले पंडुकुमरे. ऋषिकेशं ददा वाक्य मिदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा, आता झडकरी रथू पेलावा, नेवोणी मध्ये घालावा दोही दळा. यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान्, कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे. योत्स्यमानान् वीक्षेऽहं य एतेऽत्र समागताः. धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. जव मी नाविक हे सकळ वीर सैनिक, न्याहाळी नाशिक झुंजती जे येथ आले असती आघवे, परिकवणे सीम्या झुंजावे, हे रणी लागे पहावे म्हणोनिया. बहुत करोनि कौरव हे आतुर दुस्वभाव, वाटी वाविन हाव बांधिती झुंजी, झुंजाची आवडी धरती, परिसंग्रामी धीर नवती. हे सांगोनी राया प्रती काय संजयो म्हणे. संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशो गुडा भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. ऐका अर्जुने तुके बोलिला, तव श्रीकृष्णे रथू पिलिला, तोही सैन्यामाजी केला उभा तेणे. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. तत्रापश्यत् स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान्, आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा, श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि। तान् समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान् जेत भीष्मद्रोणादिक जवळकेच सन्मुख पृथ्वीपती अनेक बहुता हाती तेथ स्थिर करोनिया रथू अर्जुनासे पाहतू तो दळभार समस्तू संभ्रमेसी। मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरुवाशिक तव कृष्णा मनी नावेक विस्मयो झाला तो आपण पेया आपण म्हणे येथ काही कवण जाणे हे मणी धरले ने परी काही आश्चर्य असे ऐसे पुढीलसे घेतू तो सहजे जाणे हृदयस्तु परी उगासे निवांतु ती वेळी तव तेथ पार्थू सकळ पितृ पितामह केवळ गुरु बंधू मातुळ देखता झाला इष्टमित्रा पुले कुमरजन देखिले हे सकळ असती आले तया माझी सुरुजन सासरे आणि काही सखे सोयरे कुमर पौत्र धनुर्धरे देखिली तेथ जया उपकार होते केले की या पदी जे रक्षले हे असो वडील धाकुळे आदि करुणी ऐसे गोत्रची दोही दळी उद्यत झाले असे ते कळी ते अर्जुन ती वेळी अवलोकले कृपया परया विष्टो विषीदन्यदमब्रवीत। तेथ मणी गजबज झाली आणि अपैसी कृपा उपजली तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती जिया उत्तम कुळीची होती आणि गुणलावण्याथी तिया आणखी ते न साती सुतेजपणे नविया वडी चेन भरे कामुक निजवनिता विसरे मग पाडे विनानुसरे भ्रमला जैसा की तपोबळे वृद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी मग तया विरक्तता सिद्धी आठवेना तैसे अर्जुना तेत जाहले असते पुरुषत्व गेले जे अंतःकरण दिधले कारुण्यासी देखा मंत्रज्ञू बरडू जाय मग ते तका जैसा संचारू होय तैसा तो धनुर्धर महामोहे आकळीला म्हणून सता धीरू गेला हृदया द्रावो आला जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतू तया परी पार्थू अतिस्नेहे मोहितू मग सखे दासे बोलतू श्री अच्युतीसी। अर्जुन उवाच दृष्ट्वीमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुष्य शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं स्रंसति हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः। तो म्हणे अवधारी दिवा म्या पाहिला हा मेळावा तव गोत्र वरुगुवागवा देखिला येत हे संग्रामी उद्यत झाले असती किर समस्त परी आपण पेया उचित केवी होय येणे नावे चिनेनो काही मजापण पे सर्वथा नाही मन बुद्धी ठाई स्थिर नोहे देखे देह कापत तोंडासे कोरडे होत, विकळता उपजत गात्रासी, सर्वांगा कंटाळा आला, अतिसंतापू पणला. तेथे पिंपळा तू गेला गांडीवाचा, ते न धरतच निष्ठले, परिनेनेच्या तोनी पडले. ऐसे हृदयाचे व्यापिले मोहे येणे, जे वज्रापासून कठीण दुर्धराती दारुण, तयाहुनी असाधारण हे स्नेह नवल. जेणे संग्रामी अर्जुन दिला, निवांत कवचांचा ठावो पेडिला, तो अर्जुना मोहे कवळिला क्षणा माझी. जैसा भ्रमर भेदी कोडे, भलतैसे काष्ठ कोरडे, परिकगळी माझी सापडे कोवळिये, तेथ उत्तीर्ण होईल प्राणे, परते कमळदळ चिरुनेने, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. हे आदिपुरुषाची माया, ब्रह्मे आईन याची आया, म्हणून भुलविला ऐके राया संजयो म्हणे. अवधारी मग तो अर्जुनू, देखोन सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामीचा. कैसी नेनो सदयता, उपनली तेथे चित्ता. मग म्हणे कृष्णा तानसी जीत, माझे अतिशय मन व्याकुळ होतसे वाचा बरळ. जे वधावे सकळ येणे नावे, निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. न च श्रेयोऽनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. या कौरवा जरी वधावे, तरी युधिष्ठिरादिका कान वधावे. हे ईर ईर आगवे गोत्रजामुचे, म्हणून झळोये झुंज प्रत्ययान मज. येणे काय काज महापापे, देवा बहुता परी पाहता, येथ ओकठे होईल झुंजता. वर काही चुकविता लाभू हाती, न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च. किन्नो राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा, येषामर्थे काङ्क्षितन्नो राज्यं भोगाः सुखानि च. त इमेव स्थिता युद्धे प्राणौस्त्यक्त्वा धनानि च. तया विजयवृत्ती काही मज सर्वथा काज नाही. एत राज्य तरी काही पावोनिया, या सकळा ते वधावे. मग जे भोग भोगावे ते जळोता घवे पार्थू म्हणे. तेने सुखे विन होईल ते भलतैसे साई जेल, वरी जीवितही वेची जेल याची लागी. परियासी घातू कीजे, मग आपणा राज्य सुख भोगीजे. हे स्वप्नी मन माझे करुण शके, तरी आम्ही का जन्मावे, कवणा लागी जियावे. जरी वडिलाया चिंतावे अहित म्हणे, पुत्रा ते कुळ तया ते काही हे चिपळ. जे निर्दळी जे केवळ गोत्रा पुले, हे मणी चिके विधरजे. आपण वज्राचे या होईजे, वरी घडे तरी किजे भले इया. आम्ही जे जे जोडावे ते समस्तही भोगावे. हे जीवितही उपकारावे काजी यांच्या, आम्ही दिगंदीचे भूपाळ विभांडोनी सकळ. मग संतोष विजय कुळ आपुले जे, तेची ते समस्त. परिकैसे कर्म विपरीत, जे झाले असती उद्यत झुंजावया.
अंतोरिया कुमरे सांडोनिया भंडारे शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी ऐसे आते कैसे निमारू कवणावरी शस्त्र धरू निज हृदया करू घातुकी बी. आचार्या पितर पुत्रास्तथैव च पितामहाः मातुलाश्वसुरा पौत्राशाला संबंधनस्तथा. हे नेनसी तू कवण परिपैल भीष्म द्रोण जयांचे उपकार असाधारण महाभूत. येत शालक सासरे मातुळ आणि बंधुके.